Praise Lord. Hallelujah, hallelujah. तर मी आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. माझ्या प्रिय लाडक्या मुलांनो, आज आपल्यासाठी खूप सुंदर असा दिवस आहे. आज आपण सर्वांनी एक सुंदर निर्णय घेतलेला आहे आणि या रिट्रीटसाठी आपण आलेलो आहोत. ही रिट्रीट स्पेशल तुमच्यासाठी आयोजित करण्यात आलेली आहे, फक्त युवक युवतींसाठी. आणि तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि बहुसंख्येने आज तुम्ही या रिट्रीटसाठी जमला आहात. तुम्ही मनापासून या रिट्रीटमध्ये सहभागी व्हावे अशी आमची इच्छा आहे. तर पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. न संपणारी एखादी स्वप्नांची सुंदर माळ असावी, न संपणारी एखादी स्वप्नांची माळ असावी, ग्रीष्मात सडेल अशी हंगामाची सर असावी आणि न मागताही साथ देणारी तुमच्यासारखे मैत्रीण आणि मित्र असावे. Praise Lord. Hallelujah, hallelujah. तर प्रियानो, आपल्यासमोर फादर्स आहेत, फादर लाजरस आहेत. फादर लाजरस हे मिरजवरून आपल्यासाठी मिसा समर्पित करण्यासाठी आणि आपल्याबरोबर त्यांचे विचार शेअरिंग करण्यासाठी आलेले आहेत. फादर मिरज रोजरी चर्चचे पॅरिश प्रीस्ट आहेत आणि विशेष करून युवकांमध्ये त्यांना कार्य करायला खूप आवडत आहे. तर आपण या पवित्र मिसा बलिदानामध्ये आणि या कार्यक्रमासाठी आपण फादर लाजरस यांचे टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्याचबरोबर या बाजूला बसलेले फादर लिजो आहेत, फादर एम एस टी father आहेत, फादर बेंडीच्या संस्थेमधले आहेत. फादरांचं सुद्धा या कार्यक्रमासाठी मिसासाठी स्वागत करूया. आणि आपल्याला सर्वांना परिचयाचे असलेले फादर बेंडी आपल्यासोबत आहेत, फादरांचं सुद्धा आपण स्वागत करूया.
पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो. सगळं सगळी रात्र तुम्ही प्रवास करून आलेले आहात, फ्रेश झालेले आहेत की अजून थोडी झोप येते? झोप येते येते की नाही? येत नाही त्यांनी म्हणा हालेलुया, हालेलुया. म्हणजे ज्यांना झोप येते ते उठून जातात. Hallelujah, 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 praise the Lord. मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्यामधून किती लोकांना अभिमान वाटतो की तुम्ही ख्रिस्ती आहात म्हणून? तुम्हाला याचा अभिमान आहे का? ख्रिस्ती आहात म्हणून याचा तुम्हाला अभिमान आहे का? Hallelujah, hallelujah, hallelujah. जर खरोखरच अभिमान आहे, या क्षणी इकडं कोणी जर आलं आणि तुमच्या डोक्यावर जे आहे एक तलवार ठेवली आणि तुम्हाला विचारलं, तुम्ही ख्रिस्ती आहात का म्हणून, काय बोलणार? नक्की नक्की. Hallelujah, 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 hallelujah. प्रिय मुलांनो, आपण आता बोलत आहोत की आम्हाला अभिमान आहे आम्ही ख्रिस्ती म्हणून. जरी कुणी तलवार ठेवली तरी आम्ही बोलणार आम्ही ख्रिस्ती आहोत म्हणून. आता आपण बोलतोय ना. आपण जेव्हा या एकदम सुरक्षित जागेमध्ये आहोत, बोलायला काय जातं आपल्याला? Hallelujah, hallelujah, hallelujah. पण खरोखरच जीवनामध्ये आपण आपल्याला विचारायला पाहिजे, माझ्या डोक्यावर कोणी तलवार ठेवत नाहीये, पण तरी सुद्धा मी ख्रिस्ती जीवन जगत आहे का? Hallelujah, hallelujah, hallelujah. Genesis chapter two and twenty six मध्ये आपल्याला बोलण्यात आलेलं आहे की we are created in the image and likeness of God. जर देवाने आपल्याला त्याच्या समरूप बनवलेलं आहे तर आपण त्याच्यासारखे जीवन जगत आहोत का? जेरेमाया ट्वेंटी नाईन इलेव्हन मध्ये आपल्याला सांगण्यात येते की I have a plan for you. देवाने आपल्यासाठी एक प्लॅन केलेला आहे. आपण त्या प्लॅनाला, प्लॅनसाठी आतुरतेने वाट पाहतो का की देवाचं राज्य, देवाचं जीवन जे आहे आपल्या, आपल्या जीवनामध्ये सुद्धा ते यावं म्हणून. Hallelujah, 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 hallelujah. तर आपल्याला हेच बघायचं आहे की आपण या तीन दिवसामध्ये जेव्हा आपण इकडं राहणार आहोत की देवाचं प्लॅन माझ्या जीवनासाठी काय आहे. माझ्यावर कोणी तलवार ठेवत नाही तरी सुद्धा मी खरोखरच ते ख्रिस्ती जीवन जगत आहे का? का मी फक्त नावासाठी ख्रिस्ती आहे? कारण जेव्हा आपण जन्माला येतो, आपले आई वडील जे एकदम धार्मिक असतात ते काय करणार? आपल्याला चर्चमध्ये बाप्तिस्मासाठी नेणार. Hallelujah, hallelujah, hallelujah. सगळ्यांचा बाप्तिस्मा झालेला आहे ना? नक्की? हालेलुया. मग बाप्तिस्माच्या नंतर कोणता सॅक्रमेंट असतो? सॅक्रमेंट्स किती आहेत आपल्या सगळ्यांना माहित आहे. सात. नक्की? सात की नऊ की बारा? Hallelujah, hallelujah. काही लोक जेव्हा ते P N E, pre nuptial enquiry form असतं, तर ते फॉर्म भरायला येतात, तर मी त्यांना एक प्रश्न विचारतो, किती सॅक्रमेंट आहेत? तर एकाने मला सांगितलं बारा सॅक्रमेंट आहेत. आणि मी जेव्हा त्याला, कारण पहिल्याच वेळी मला काहीतरी प्रगटीकरण होत होतं, काहीतरी नवीन शिकायला भेटत होतं, तर मी त्याला सांगितलं, चल कोणते सॅक्रमेंट्स आहेत ते मला सांग. तर त्याने सुरुवात केली. पहिलं सॅक्रमेंट ॲश वेनसडे.
राखेचा बुधवार, सेकंड सॅक्रमेंट गुड फ्रायडे. त्याला हे वाटलं की हे सगळे जे आहे सॅक्रमेंट्स आहेत म्हणून. तो बाप्तिस्मा, पश्चाताप विधी, कम्युनियन, कॉन्फर्मेशन, तो सगळं विसरून गेला. तर बाप्तिस्माच्या सॅक्रमेंट नंतर कोणतं सॅक्रमेंट आहे आपल्यासाठी? कन्फेशन, कम्युनियन, मग कॉन्फर्मेशन ना. तर हे सगळे सॅक्रमेंट आतापर्यंत आपण जे सर्व लोक जमली आहेत कॉन्फर्मेशन पर्यंत पोहोचलोय. काहीतरी लोक असतील ज्यांनी ते कॉन्फर्मेशनच्या नंतर सुद्धा जे सॅक्रमेंट आहे ते स्वीकारलं नाही. हे सॅक्रमेंट कशासाठी असतात? जेणेकरून आपण ख्रिस्ती जीवन आपण जगू शकतो म्हणून. तर आपण ते ख्रिस्ती जीवन खरोखरच जगत आहोत का? तलवार नाही, काही नाही, फुल फ्रीडम मध्ये आपण ख्रिस्ती जीवन जगत आहोत का म्हणून थोडा वेळ शांत राहून आपण विचार करूया.
हालेलुया. आता वेनी फादर पोप फ्रान्सिसांचे शब्द बोलून सांगितलेले आहे, जे ख्रिस्तीय मंडळी आहे सर्वांना आनंदित राहा असे सांगितलं. आणि आपण परवा दिवशी ईस्टर साजरा केलेले आहे. येशू आम्हाला दिलेल्या मोठा देणगी आहे शांती. आणि आपण सर्वांना शुभवर्तमान घोषणा करण्यासाठी बोललेले आहे. कसे बोलायला? आपल्या तोंडाद्वारा, शब्दाकारा, क्रियाद्वारा. विशेष प्रकार ख्रिस्तीय लोक शुभवर्तमान, शुभ संदेश दुसऱ्याला आनंदाने वाटायचं, म्हणजे आपला हसोद्वारा, आपला चिरनवतो आपण दुसऱ्याला येशूचा शुभवर्तमान वाटायचं. हे आहे ईस्टरचा संदेश. म्हणून आपण आता या तीन दिवसच्या युथ रिट्रीटमध्ये आहे. या युथ रिट्रीटमध्ये आपण आनंदाचा वेळ आहे. जे कोणाच्या हृदयामध्ये, जे कोणाचा आत्मा पवित्र आत्माच्या बरोबर आहे, तो पवित्र आत्माला आनंद करणार आहे. जेव्हा पवित्र आत्मा आपल्या आत्मावर भरणार आहे, त्यावेळेला सर्व प्रकारचा जसे मेणबत्ती पेटवताना प्रकाश होणार आहे, तसे आपल्या जीवनातील, आपल्या आत्मातून, आपल्या शरीरातून, आपल्या कुटुंबातून वाईट शक्ती दूर जाणार आहे. कारण जगाचा ज्योती येशू ख्रिस्तू आहे. तिथे येशू ख्रिस्तू पवित्र आत्मा आहे, तिथे वाईट शक्तीला, अंधकार शक्ती राहू शकत नाही.
आणि तुम्हाला माहित आहे, जेव्हा आपण दुसऱ्या भाषामध्ये म्हणजे पवित्र आत्माच्या भाषातून स्तुती गौरव करताना या देवदूतांच्या भाषा आहे, म्हणजे आपण देवदूत सारखे होणार आहे. म्हणून जेव्हा आपण स्तुती गौरव करते त्यावेळी आपण देवदूत सारखा होणार. देवदूत कुठे आहे? देवासमोर आहे, देवाच्या जवळ आहे. तसे आपण पण जेव्हा स्तुती गौरव करताना देवाजवळ होणार आहे. जेव्हा देव आपला जवळ आहे त्यावेळेला वाईट शक्ती आपल्या बरोबर राहू शकत नाही. म्हणून या विचाराने आपण एकत्र हात वर करून स्तुती गौरव करूया. हालेलुया, हालेलुया, येशू आराधना, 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 स्तुती, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. येशू आराधना, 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 आराधना. येशू पवित्र आत्मा सगळं उघडू दे, पवित्र आत्मा येऊ दे सर्वांवर, पवित्र आत्माचा अभिषेक होऊ दे, शक्ती भरू दे. आमचा आत्मा, आमचा आत्मा पवित्र आत्मा बरोबर जोडू दे. येशूच्या पवित्र आत्माच्या शक्तीने इथे उपस्थित सर्व भरू दे. येशू प्रभू, तुम्ही ईस्टरच्या वेळेला आम्हाला पुनरुत्थानाच्या वेळेला आम्हाला दिलेल्या मोठा देणगी आहे आम्हाला सहायतासाठी पवित्र आत्मा. या पवित्र आत्मा इथे उपस्थित सर्वांवर, या युथ सर्व तरुण मुला मुलांचे वर पवित्र आत्माचा अभिषेक होते. या Amala Ashram जे कोणी आहे, या Amala Ashram जे कोणी आता उपस्थित सर्वांवर पवित्र आत्माचा अभिषेक होऊ दे. जेव्हा पवित्र आत्मा आहे तिथे वाईट शक्तीला काहीही स्थान नाही. या पवित्र आत्माचा नाव येशूच्या पवित्र नावाने, येशूच्या पवित्र रक्त शिंपडू इथे उपस्थित सर्वांना आशीर्वाद करतो, अभिषेक करतो. पवित्र आत्माच्या शक्ती मिळू दे. हे सर्व पवित्र आत्मा दे आनंदित होऊ दे. हे पवित्र आत्माची शक्ती आहे सर्व वाईट शक्तीतून या सर्वांना मुक्ती मिळू दे. जेव्हा येशू कसं वाईट शक्तीला काढताना सांगितलं, मी पवित्र आत्माच्या शक्तीने हे सर्व करत आहे. जसे आता हे पवित्र आत्मा Amala Ashram उतरून इथे उपस्थित सर्वांना सर्व वाईट शक्तीतून मुक्ती देऊ दे आणि पवित्र आत्माचा अभिषेक होऊ दे. इथे उपस्थित सर्व फादरांबरोबर, हिंदी फादरांच्या बरोबर, सर्व फादरांबरोबर एकत्र कसं मंडळी सर्व बरोबर आम्ही या हे इथे उपस्थित सर्वांसाठी प्रार्थना करतो. पवित्र आत्माचा शक्ती मिळू दे, सर्व बंधनातून मुक्ती मिळू दे. हालेलुया. येशू येशू बल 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 बल. पवित्र रक्त शिंपडून प्रार्थना करतो. पवित्र शक्ती मुक्तीच्या बंधनातून मुक्तीच्या शक्तीदायक पवित्र रक्ताच्या शक्तीने आता इथे उपस्थित सर्व डोक्यापासून पायपर्यंत धुवून पवित्र आत्माच्या अभिषेक होते. यांच्या डोक्यापासून पायपर्यंत धुवून पवित्र पवित्र रक्ताने डोक्यापासून पायपर्यंत धुवून पवित्र आत्माच्या अभिषेक होते, शक्ती होते. Hallelujah, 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 hallelujah. येशू, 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 येशू.
प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना तुमच्या तीन दिवसाच्या प्रार्थनेला आशीर्वाद देवो. Hallelujah, hallelujah. पवित्र मिस्सा प्रार्थना चालू असताना तुमच्यामध्ये कोणाला तरी कमरेला, कमरेच्या एका भागामध्ये खूप दुखणे होता, ते दुखणे गायब झालेलं आहे. तसाच प्रकारे पायाच्या अगदी वरच्या भागामध्ये असलेले एक दुखणे प्रभूने दूर केलेलं आहे. तुमच्यामध्ये कोणाला तरी पोट कापण्यात आलं तर कसे होईल अशा प्रकारे पोटाला तुकडा करण्यासारखा पोटाचे एक दुखणे होता, ते दुखणे देवाच्या कृपेने आता प्रार्थना चालू असताना बरे झालेलं आहे. हालेलुया. कोणाच्या तरी एका कानाच्या संबंधातील तक्रार देवाने दूर केलेला आहे. कोणाला तरी एक त्रास, अ, शरीरामध्ये खाज उठण्याचा एक त्रास, हालेलुया, अलर्जीच्या संबंधात एक त्रास होता, ते त्रास कोणाचा तरी प्रभूने दूर केलेला आहे. गॅस ट्रबलचा त्रास कोणाला तरी खूपच होता, त्या व्यक्तीला प्रभूने स्पर्श केलेला आहे. कोणाचा तरी चेहऱ्या काही दिवस याला चेहरा कसा तरी होत होते, असे कोणाला तरी चेहऱ्याच्या संबंधातील जे अलर्जी त्रास आहे त्या संबंधामध्ये देवानी सुटका आणि आशीर्वाद दिलेला आहे. कोणाला तरी नाकामध्ये एक त्रास होता, त्या त्रासामध्ये फरक आलेला आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.